राष्ट्रीय महामार्गावरील टोल शुल्कासंदर्भात सध्या वाहन चालकांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. खास करून फास्टॅगच्या वार्षिक पास योजनेबाबत अनेक गैरसमज, अफवा आणि अर्धवट माहिती पसरतीये. त्यामुळं केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी थेट व्हिडिओद्वारे लोकांना मार्गदर्शन करत सर्व शंका दूर केल्या आहेत. या व्हिडिओमध्ये गडकरींनी स्पष्ट केलं की फास्टॅगची वार्षिक योजना नक्की आहे तरी काय, कोणत्या वाहनांसाठी ती लागू आहे, कुठे ती वापरता येते आणि या योजनेचा प्रत्यक्ष फायदा कोणाला होतो. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी फास्टॅगबाबत मोठी घोषणा केली आहे. 15 ऑगस्ट 2025 पासून फास्टॅग मिळणार आहे. 30,000 रुपयांचा हा पास असेल, ज्यामध्ये तुम्ही 20 ट्रिपपर्यंत पैसे न भरता फिरू शकता. पण समृद्धी महामार्ग, अटल सेतू आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर देखील हा पास चालणार नाही. महाराष्ट्रात नेमका कुठे कुठे हा टोल पास चालणार आहे, चला तर समजून घेऊया. महाराष्ट्रात 87 टोल प्लाझा आहेत. NHAIच्या टोल इन्फॉर्मेशन सिस्टमच्या रेकॉर्डनुसार काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत देशभरात एकूण 1057 NHAI toll आहेत. महाराष्ट्रात त्यापैकी फक्त 20 नॅशनल हायवे आहेत आणि नॅशनल एक्सप्रेसवे एकही नाही. त्यामुळे फक्त 20 नॅशनल हायवेसाठी पास घेणं काहीच अर्थ नाही. आणखी एक कारण म्हणजे हा पास केवळ खाजगी कारसाठी असणार आहे. कमर्शियल कार गाड्यांसाठी हा पास असणार नाही. त्यामुळे याचा थेट फायदाही होणार नाही. 20 नॅशनल हायवेवर रोज ये जा करणं होणार नाही. त्यामुळे इतके पैसे भरू नका, हा पास घेणं व्हॅलिड राहणार नाही.